जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मळोली इयत्ता पहिली विषय इंग्रजी लुक लिसन अँड लर्न निर्मिती अभिजित शेळवणे वर्ड स्टार्टिंग फ्रॉम ए अँड मुंगी एक्स कोराड And now, word starting from E. Egg, Ande. Elephant, Hatti. Engine, Engine. Now, word starts from I. Ink, Shai. Injection, Injection.

अंपायर पंच अंडरलाइन शब्दाखालील रेश थँक्स फॉर वॉचिंग